नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर तुमचं पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आत्ता आपण संध्याकाळ झालेली आहे, 4 साडेचार झालेले आहे जवळजवळ आणि आता आपण पालखी सोहळ्याचा आरंभ करणार आहोत. तर तत्पूर्वी थोडंसं आपल्या महिलांनी एक कलर, येलो कलरच्या साड्या घेतल्या होत्या आणि मग मठातर्फे आपल्याला फेटे होते, त्या फेट्यांची बांधणी चालू आहे आणि जरा पूर्ण परिसर असा अगदी स्वामी नामस्मरणाने दुमदुमून गेलेला आहे. सगळ्यांची थोडी लगबगी धावपळ चालू आहे की पालखीचा रूट कसा असणार, आपण कुठून फेटी कसं यायचं, परत प्रवास कसा असेल, कोणी कोणी पालखीसोबत असेल, मग पालखी कशा रूटने येणार आहे. काही आपल्या पंतनगरमध्ये डेव्हलपमेंटचं काम चालू असल्यामुळे आपला जो नेहमीचा सालाबादप्रमाणे आपण जो रूट वापरतो पालखी सोहळ्यासाठी, तर तिथे थोडे जर एक रस्त्याचे काम चालू असल्यामुळे आपल्याला रूट चेंज करायला लागणार आहे, हे आम्हाला आयत्या वेळी कळलं. तर त्याप्रमाणे आपल्याला रूट चेंज होणार आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आपल्या मठात सगळ्यांना 4-4:30चा वेळ दिली होती की मठात सगळ्यांनी सेवेकरींनी आणि भक्तांनी पालखी सोहळ्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहायचं, हे असं आपण आव्हान आणि विनंती केली होती. त्याप्रमाणे सगळे स्वामी भक्त आलेले आहेत आणि एक स्वामींची मूर्ती आपण एक आणली होती. स्वामींच्या पालखी सोहळ्यामध्ये एक रथाचे आयोजन करण्यात आले आहे, तर त्याप्रमाणे स्वामींची एक छानशी सुबक मूर्ती आणली आणि त्याचं एक विशेष अट्रॅक्शन झालं होतं म्हणजे की जे आपण मठात स्वामींना जसं पितांबर आणि फेटा घालतो, त्याचप्रमाणे आपण ह्या रथामध्ये जे स्वामींचं आपण मूर्तीचे स्थापना करणार आहोत, त्यांनाही तसंच लूक आणणार आहोत. काही माझ्या मैत्रिणी आहेत की त्याही सगळ्या तयार होऊन आल्या आहेत. आणि हे बघा, मठाचं रूप आणि स्वरूप पाहताना सगळ्यांत जास्त आनंद स्वामी सेवकांना, स्वामी भक्तांना होतो. एक चिमुरडी आहे, तिनेही साडी घालून आली आणि तिचंही एक विशेष होतं की नाही, की मला ही चिमुरडी म्हणजे माझी भाचीच आहे आणि तिलाही फेटा घालायचा होता. ॲक्च्युली आपण लहान मुलांना फेटा देत नाही, पण ती आता एवढं साडीचा अट्टहास करून आली आहे तर तिला एक द्यावं. आणि आपलं नेहमीचं पथक असतं, ढोल पथक, रयतराज म्हणून, त्यांचीही तयारी झालेली आहे. म्हणजे ढोल कमरेला बांधून मुली मुलं अशी सज्ज झालेली आहेत. ते आता सलामीची तयारी त्यांची झाली आणि आता आपण पालखी सोहळ्याचे म्हणजे आपली पालखी मठातून प्रस्थान करून पुन्हा मठातच येणार आहे. पण पहिलं आपण नेहमीप्रमाणे जसे 5 मंदिरं आपण घेत असतो, म्हणजे इथून आपल्या मठाच्या पासून जवळ असणारे एक दुर्गा परमेश्वरीचं मंदिर आहे. पहिली पालखी आपली तिथे मंदिरात जाते. तिथून मग आपले गणेश मंदिर, जे आपल्या घाटकोपरचे पंतनगरचं आराध्य दैवत आणि पूर्वीपासूनचे म्हणजे खूप जुनं मंदिर आहे ते मंदिर. पूर्वी खूप एक छान साधंसुधं कौलारू घरासारखं होतं. आता त्या मंदिराचाही जीर्णोद्धार होऊन ते मंदिरही प्रशस्त झालेलं आहे. आणि दर मंगळवारी तिथे खूप प्रचंड गर्दी असते. तोही एक नवसाला पावणारा गणपती आहे. मग त्या गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आपण थोडं पुढे मंदिराच्या पुढे जाणार आहोत.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्री स्वामी
पालखी सोहळ्याला म्हणजे आपण दिलेल्या वेळेनुसार न करता थोडा जरा उशीरच झाला, कारण ऊन कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. रस्ताही तसा चांगलाच मजबूत तापलेला आहे. तर त्यामुळे थोडं उशिरा निघण्याचा सगळ्यांचा निर्णय झाला आणि 5:30, 5, 5:30 जवळजवळ झाले तेव्हा आपण पालखी सोहळ्याला सुरुवात केली. आणि असं करत करत आपण जवळजवळ जे संध्याकाळ झाली, संध्याकाळची आरती आपली मठात रेग्युलर 7:30ला असते, तर आपण पूर्ण पंतनगरला एक प्रदक्षिणा घालून परत आपण मठाच्या ठिकाणी येणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जीव हा तुझ्या सेवेशी अर्पिला समर्था, तूच माय बाप आता, तूच एक करता. स्वामी स्वामी जप आप जो गये मुखातुनी, मी तंगुनी उभी पुढे कर दोन्ही जोडुनी.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
तुझ्या गोडीची पाकळी झाली आता साकळी.
जवळजवळ 6 साडेसहा झाले होते आणि आपण मठाच्या जवळपासच्या एरियात येऊन पोचलो होतो, म्हणजे पंतनगरमध्येच आपण होतो. तर त्या ढोल ताशाच्या गजरामध्ये सगळ्यांना थिरकावंसं वाटलं, महिलांनीही खूप एन्जॉय केलं. आणि आपण मठाच्या जवळ आल्यावर सगळ्यांचे त्या ढोल ताशाच्या पथकावर सगळेजण नाचू लागले आणि सगळ्या महिलांनी खूप आनंदाने त्याचा आस्वाद घेतला. काहींनी छानपैकी फुगडी घातली, चौपदर, तीन पदर असे जे असतात त्या फुगड्याच्या बरेच प्रकार आहेत, त्यातले प्रत्येकजण फुगडीचा प्रकार दाखवत होते. आणि मग जवळजवळ स्टार्टिंग आपल्याकडे एक चांगलं होतं की आरतीच्या आधी मठात येणं हे आपले टार्गेट जवळजवळ होतं. तर त्याप्रमाणे आपण त्या टार्गेटनुसार अगदी वेळेत पोचलेलो आहे, त्यामुळे अजून सगळ्यांना आनंद झाला. आणि थोडंसं महिलांचा आग्रह होता की अजून थोडा वेळ जर आम्हाला नाचता आलं तर फार बरं होईल. आणि प्रत्येकाने खूप धमाल केली, आम्हाला सगळ्यांना मजा आली.
आणि आता थोड्याच वेळात आरती चालू होईल. तत्पूर्वी आम्हाला थोडं मजा करता आली, खूप आनंद वाटला. आणि अशा रीतीने आज आपला पहिला दिवस वर्धापन दिनाचा इथे संपवत आहे मी. आणि उद्या परत तुम्हाला मठाचा वर्धापन दिनाचा दुसरा दिवस म्हणजे 2 मेचा तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे की काय काय आपल्या मठात होणार आहे. आणि तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं संपूर्ण छान आनंदाने, उत्साहाने आम्ही आजचा दिवस सार्थकी लावला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराज शरणं प्रपद्ये.